Audio Jungle. Audio Jungle.
Sukewadi येथील सामाजिक कार्यकर्ते गंगाधर दादा कुटे, सौ हिराबाई कुटे, सौ मीराबाई कुटे, चिरंजीव आयुष बिबवे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात संपन्न. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय गंगाधर दादा कुटे वय 81 वर्ष, सौ हिराबाई गंगाधर कुटे वय 76 वर्ष, सौ हिराबाई गंगाधर कुटे वय 64 वर्ष यांचा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच सुकेवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष भाऊ कुटे, सामाजिक कार्यकर्ते रोहिदास कुटे, सौ जयश्री बनसी गुंजाळ, श्रीमती मीना बाळासाहेब घुले, श्री रुपेश भीमाशंकर बिबवे, सौ पल्लवी रुपेश बिबवे परिवाराच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी चिरंजीव आरुष बिबवे याचा पाचवा वाढदिवस विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास एकविरा फाउंडेशनच्या संस्थापक डॉक्टर जयश्री थोरात, पळसखेडे येथील स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती महंत प्रदीप दादा सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते शरद नाना थोरात, मराठा आंदोलन योद्धा खंडू अण्णा सातपुते, चेअरमन उपाध्ये साहेब, सुकेवाडीच्या सरपंच सौयोगिता सातपुते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अनिलराव देशमुख, संघर्ष सामाजिक संघटनेचे तालुका अध्यक्ष केशवराव जाधव, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष विलास प्रभाकर कुटे, सुनीलभाऊ उकुर्डे, शिवसेना नेते अमर कतारी आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मनोहरबाबा विद्यालय सायखिंडीचे मुख्याध्यापक संदीप सातपुते यांनी केले. लोकसंवाद न्यूज चॅनेल प्रतिनिधी लव सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sunita. Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका.
कैलासं विठ्ठलं चिन्तयामि. कैलासराणा शिवचंद्रमौली फणींद्रमाथा मुकुटे झळाळी, कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं.
श्री गंगाधर कुटे, सौ हिराबाई कुटे व सौ मीराबाई कुटे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आज आपण मोठ्या गर्दीने आज इथे सर्वजण उपस्थित आहोत आणि ज्याचा वाढदिवस आपण त्याबरोबर साजरा करत आहोत आहे, असे संतोष भाऊ यांचे नातू चिरंजीव आरुष बिबवे याचा पाचवा वाढदिवस सुद्धा आज आपण इथे साजरा करत आहोत. खरं अतिशय सुंदर असा कार्यक्रम तुम्ही इथे आयोजित केला. तुमचं मी खूप खूप अभिनंदन करते संतोष भाऊ. खरं म्हणजे मुलगा असा असावा जो आई वडिलांचं अभिष्टचिंतन सोहळा जो आहे तो त्यांनी एवढा सुंदर साजरा करावा. तुम्ही सर्वांसाठी एक छान उदाहरण झालेले आहे. थोरात साहेब नेहमी सांगत असतात की जो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहतो, जो स्वतः कठीण परिस्थितीमधून मोठा झालेला असतो ना, तो मुलगा त्याच्या आई वडिलांचा अभिष्टचिंतन सोहळा खूप सुंदर पद्धतीने, सेवापूर्ती सोहळा असो नाही तर अभिष्टचिंतन, मुलं जेव्हा खूप चांगल्या पद्धतीने पुढे जातात, चांगले स्वतःच्या पायावर उभे राहतात, तेव्हा ते अतिशय सुंदर असे कार्यक्रम आपल्या आई वडिलांसाठी करत असतात. तुम्ही खूप चांगलं उदाहरण जे आहे संतोष भाऊ, तुम्ही आज इथे सर्वांसमोर मांडलेलं आहे. तुमचं मी खूप खूप कौतुक करते. खरं तर गंगाधर बाबांचा प्रवास मी वाचत होते. अतिशय कष्टामधून वरती आलेलं हे कुटुंब आहे. म्हणजे बिडी बांधता बांधता त्यांनी, आईंनी दोघी पण बिडी बांधायच्या, बाबा अतिशय दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन काम करत होते. अतिशय कष्टामधून हा परिवार घडवण्याचं काम, मुलांना चांगले संस्कार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. चारही भावंड अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे खरं तुम्ही प्रत्येक सर्व दृष्ट्यांनी तुम्ही चांगलं उदाहरण आपल्या सर्वांसाठी आहे की दोन भाऊ कसे राहिले पाहिजे, बहिणींबरोबर कसे राहिले पाहिजे. अतिशय चांगलं उदाहरण तुमच्या सर्वांचं आहे. मी तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते आणि आजोबांना आणि दोघी आजींना खूप खूप शुभेच्छा देते. खरं थोरात साहेब आज स्वतः उपस्थित राहणार होते. सकाळी भेट झाली होती, पण साहेबांना काही कारणास्तव मुंबईला जावं लागलं, म्हणून साहेबांनी मला इथे शुभेच्छा देण्यासाठी पाठवलेलं आहे. मी थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्व परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा.
कुटे यांचं 81वं वर्ष अतिशय आनंदामध्ये सुरू आहे आणि मातोश्री सौ हिराबाई गंगाधर कुटे वयवर्ष 76 आणि मातोश्री सौ मीराबाई गंगाधर कुटे 64 या उभयतांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि आमचे जिवलग मित्र संतोष गंगाधर कुटे, ग्रामपंचायत सदस्य सुकेवाडी, त्याचप्रमाणे त्यांचे बंधू रोहिदास गंगाधर कुटे आणि कुटे परिवार यांच्या वतीनं हा अतिशय रम्य असा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि संतोष भाऊंचे जे नातू आहे चिरंजीव आरुष रुपेश बिबवे यांचा पाचवा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर आपल्या मातीतील एक कोहिनूर हिरा की ज्यांनी वारकरी संप्रदायाची आध्यात्मिक पताका महाराष्ट्रभर नेली आणि सातत्यानं पुरातन आध्यात्मिक वारशाला प्रबोधनाची जोड देत परिवर्तनवादी विचारांची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम हरिभक्तपरायण सुनील महाराज मंगळापूरकर सातत्यानं करतायत आणि सातत्यानं त्यांच्या वाणीतून परिवर्तनवादी विचार समाजासम्मुख येत असतात. पळसखेडे येथील सद्गुरू स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती प्रदीपदादा सोनवणे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. प्रदीप दादांचं सुद्धा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक वेगळं असं कार्य आहे.
छोट्या बाळाला अनंत कोटी ब्रह्मांड श्री स्वामी समर्थ मठाकडनं खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढील भावी वाटचालीस पुढील आयुष्य आनंदाचं सुख समाधान जावं हेच स्वामीचरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी.
याचं आयुष्य खूप खूप समाधानी असावं, खूप त्याचं शिक्षण व्हावं, खूप तो आयुष्यात मोठा व्हावा या सर्वच आपल्या सर्वांच्या भावना शब्दरूपी करून गणेशाला प्रार्थना करतो की या आयुष्य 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 व काकांचं मावशांचं खूप भरभराट व्हावी आणि या कुटे परिवाराला हा जो गोड कार्यक्रम केला त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो आणि पुढच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आमचे मित्र संतोष भाऊ कुटे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुखीवाडी आणि खांजापूर, यांच्या वडिलां आई, दोन आई गंगाधर कुटे आणि हिराबाई कुटे, मीराबाई कुटे आणि संतोष भाऊचा नातू म्हणजे आमचा नातू, या नातवाचा आयुष याचा या चौघांचा अभिष्ट चिंतन सोहळा असा गोड कार्यक्रम सुंदर असा तालुक्यामध्ये ज्या कार्यक्रमाचं आजच्या कार्यक्रमात संतोष भाऊ आजचा कार्यक्रम सगळ्यांना डोळ्यात अंजन घालायला कार्यक्रम आहे, कारण पितृपक्ष चालू आहे. गेलेल्या माणसांसाठी आपण या महिन्यामध्ये त्यांच्यासाठी आपण आजचा हा महिना असतो, पण वास्तविक पाहता त्या पितृपक्षामध्ये जिवंत असणारे आमचे काका मावशी या दोन्ही तिघांचा अभिष्ट चिंतन सोहळा होणं खूप आमच्या मित्र परिवारासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. वास्तविक पाहता या कार्यक्रमाला मी पहिल्यापासून उपस्थित आहे, कारण हा कार्यक्रम वडिलांचं आईचं अभिष्ट चिंतन करणं या वयामध्ये डोळ्या देखत आपल्या मुलानं, या दोन्ही मुलांना आपला गोड असा कार्यक्रम त्यांच्या डोळ्या देखता होतोय, याच्यासारखं सुख कशात नाही. मी तर म्हणेन स्वर्गामध्ये काय आहे नंतर आपण म्हणतो स्वर्गात गेलो पाहू, पण आज या जन्मरूपी हाच स्वर्ग महाराज आपल्या सर्वांच्या डोळ्यात ते बघत आहे. मी परतशे एकदा मी माझ्या काका मावशीला, सुनील भाऊ केडे मित्र परिवार आणि सर्वच माझे मित्र इथं उपस्थित आहे, सर्वच पक्षाचे वास्तविक पाहता संतोष भाऊचे सर्व पक्षाशी चांगले संबंध आहे. जरी संतोष भाऊ ठाकरे गटाचे एक कट्टर शिवसैनिक आहे, सर्व कट्टर शिवसैनिक इथं उपस्थित आहे. सर्वांच्या वतीनं मी या आमच्या काका मावशीला आणि आमच्या नातवाला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुटे परिवाराचे अत्यंत नातेवाईक मित्र परिवार आज या ठिकाणी कुटे परिवारातील एक आदर्श असं व्यक्तिमत्व आणि या सर्व या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय दादा आणि आमच्या आई खरं तर हे अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी होत असताना अतिशय आनंद होतो. खरं तर दोन्हीही अतिशय चांगलं 81 वर्ष आज वय आहे आणि आज 81 वर्ष वयामध्ये सुद्धा अतिशय तब्येत चांगली आहे, व्यवस्थित आहे. आणि खरं तर या कुटे परिवारातील आमचे संतोष भाऊ असतील, रविदास भाऊ असतील, दोन्ही खरं तर हे दादांचे मुलं मुलंच ना हो. तर असं या परिवारात या सर्व या त्रिमूर्तींना आमच्या परिवाराच्या वतीनं खरं तर या ठिकाणी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. खरं तर आमच्या नांदरफळ येथील बिबवे परिवारातील आमचा आरुष आज याचा या ठिकाणी 5वा वाढदिवस आहे आणि आरुष आणि आमची नाथ ध्रुवा हे दोघेही.
अभिष्ट चिंतन सोहळा. खरं तर संतोष भाऊंचं अभिनंदन करावं असं वाटतंय आणि कुटे परिवाराचं अभिनंदन करावं असं वाटतंय की आपल्या आईवडिलांचा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केलेला आहे. या सोहळ्यासाठी शरद नाना उपस्थित आहे, देशमुख साहेब उपस्थित आहेत, सातपुते सर उपस्थित आहेत, माझ्यासोबत आलेले माझे मित्र तालुका प्रमुख भाऊसाहेब हसे पाटील उपस्थित आहेत आणि आमच्या सर्वांचे लाडके मित्र अविनाश भाऊ उर्फ खंडूभाऊ सातपुते देखील उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय.
गंगाधर दादा आणि आमच्या दोन्ही माता एक यांचा आनंद सोहळा आमचे मित्र संतोषनं जो ठेवला आहे त्यांचे बंधू, मी या दोन्ही माता पिता व दादांना संघर्ष सामाजिक संघटना अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं, आमच्या जाधव परिवाराच्या वतीनं, तसंच सुकेवाडी खांजेभाऊ सर्व संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना सर्वप्रथम मानाचा मुजरा. आज ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी आमचे जिवलग मित्र संतोष भाऊ कुटे, ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य, तसेच सुकेवाडी खांजापूर परिसरातील धडाडीचे कार्यकर्ते, त्यांचे वडील गंगाधर दादा, आई हिराबाई कुटे, दुसऱ्या आई मीराबाई कुटे आणि त्यांचा नातू आरुष बिबवे यांचा एकत्रित अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी संगमनेर तालुका अध्यक्षा जयाताई थोरात, तसेच आमचे मराठा योद्धा शरद नाना थोरात, अमरजी कतारी, सभापती देशमुख साहेब, बाळासाहेबजी देशमाने साहेब, त्याचबरोबर प्रदीप दादा सोनवणे, सुकेवाडीच्या सरपंच योगिताताई सातपुते हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. मी या कुटुंबातील एक छोटासा घटक या नात्यानं सर्वप्रथम उपस्थित सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्या गंगाधर दादांना व आमच्या हिरा अक्का व मीरा अक्का तसेच आमच्या आरुषसाठी त्यांच्या भावी वाटचालीसाठी आपल्या सर्वांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं आयुष्य, त्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं सदिच्छा व्यक्त करतो. आमच्या सुकेवाडी खांजापूर परिसराच्या वतीनं तसेच सकल मराठा समाज संगमनेरच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
आज या ठिकाणी माझे पिताश्री व माझे मातोश्री यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण आमच्या निमंत्रणावरून तसेच आमचे नातू आरुष या आरुषच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. प्रथमतः मी सर्वांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. सर्वांना सांगण्याचं एक आनंदाचे असे आनंद व्यक्त करतो की गेल्या 4 महिन्यापूर्वी माझे वडील एवढ्या मोठ्या संकटातून वाचले या गणरायाच्या कृपेने, त्या डॉक्टरांनी सुद्धा नो गॅरंटीमध्ये मी घरी घेऊन आलेलो होतो. परंतु आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेने माझे वडील आज या ठिकाणी आम्ही आज एवढा मोठा आनंद सोहळा साजरा करतो, मी माझे भाग्य समजतो. दुसरं म्हणजे गेल्या 43 वर्षापूर्वी माझ्या आई त्या ठिकाणी या काम करताना काही किडनीचा आजार झाला होता माझ्या आईला, ती किडनी निकामी होऊन दिला. त्या संदेशाचे पालन करून मुंबई या ठिकाणी माझे मामा कार्यरत होते. कोकणगावातील माझ्या मामांनी सर्वांनी, कारण आमची परिस्थिती आईचं ऑपरेशन करण्याजोगते नव्हतं. त्या काळामध्ये जवळजवळ माझ्या मामांनी 42 वर्षापूर्वी 1 लाख रुपये टाकले होते. या सर्वांचे उपकार म्हणून आज आम्ही माझे मामा असल, हे जोंधळे कुटुंबाचे सर्व परिवार असल, या सर्वांचे अनेक उपकार आहे. 43 वर्षापूर्वी आईची किडनी काढून आजही आई आहे त्या स्थितीला मी व्यवस्थितपणे पार पाडतो बघतोय, याचा मला आनंद आहे. ते आनंद व्यक्त करण्यासाठी आपण कुठेतरी त्यांचं देणं लागतो, म्हणून मी आज हे कृतज्ञ सोहळा साजरा करतो. आपण या ठिकाणी सर्व आलात, सर्वांचे आभार मानतो. आपण सर्वांनी पाठीमागं इच्छित भोजनाचा कार्यक्रम चालू आहे.